भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त आटपाडी येथे भव्य रक्तदान शिबिर. आटपाडी येथील विश्वक्रांती सामाजिक संघटना, महाराष्ट्र राज्य विश्वक्रांती मालवाहतूक संघटना, रिक्षा संघटना व सर्व चालक मालक संघटना यांच्या वतीने पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी आटपाडी तालुक्याचे नायब तहसीलदार दादासो पोकळे साहेब, आटपाडी पोलीस स्टेशनचे पी आय राजीव केंजळे साहेब, तसेच विश्वक्रांती सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दिलीप मलपे, संस्थापक सचिव भाऊराव जाधव, पंढरपूर शहर अध्यक्ष ओंकार देसाई, सांगली जिल्हाध्यक्ष अकाराम पाटील, आटपाडी तालुकाध्यक्ष अरुण यादव तसेच संघटनेचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. रेवनील ब्लड बँक सांगोला यांच्या सहकार्यातून हा कॅम्प घेण्यात आला आहे.